मोफत कोचिंग सोबत maharashtra शासन तुम्हाला दरमहा 10,000 रुपये स्कॉलरशिप आणि 12,000 रुपयांचा आकस्मिक निधी देणार असेल तर स्वप्नवत वाटतंय ना? पण हो, हे अगदी सत्य आहे. आज आपण याच maharashtra शासनाच्या या अत्यंत महत्त्वाच्या योजनेबाबत चर्चा करणार आहोत. ही योजना काय आहे, योजनेची पात्रता, सर्व सर्व बाबी समजून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलणारा व्हिडिओ ठरू शकतो. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट Spectrum Academy च्या या ऑनलाईन उपक्रमात आपले स्वागत करते. आपला देश वेगाने प्रगती साधतोय. भारताने जागतिकीकरणाच्या प्रवाहात उडी घेतली आणि भारत आज जगाची महत्त्वाची बाजारपेठ म्हणून सिद्ध झालाय. जागतिक बाजारपेठ म्हटल्यावर जागतिक उद्योग, सेवा आणि नामांकित कंपन्यांची भारतात रेलचेल वाढली. आता या सर्व कंपन्यांना गरज आहे ती कुशल मनुष्यबळाची. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे कौशल्य आहे ते म्हणजे व्यवसाय व्यवस्थापनाचे. MBA अर्थात मास्टर इन बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशनचे शिक्षण घेऊन आपण देखील या उद्योग जगतात उत्तुंग भरारी घेऊ शकतात. MBA करण्यासाठी देशात आणि राज्यात अनेक नामांकित विद्यापीठे आणि महाविद्यालये उपलब्ध आहेत. मात्र अशा नामांकित विद्यापीठांमध्ये तुम्हाला MBA करण्यासाठी mba-CAT किंवा CMAT-CET अशा राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील प्रवेश परीक्षा द्याव्या लागतात. या परीक्षांच्या तयारीसाठी किंवा मार्गदर्शन मिळवण्यासाठी विद्यार्थ्याला आपलं गाव व शहर सोडून महानगरांमध्ये येऊन राहावं लागतं. महागडे क्लासेस लावावे लागतात. यासाठी अमाप पैसा आणि वेळ खर्च होतो. मात्र असे करणे सगळ्यांना शक्य होत नाही. शिवाय या काळात विद्यार्थ्यांकडे उत्पन्नाचा कोणताही स्रोत नसतो. पदवी झाल्यानंतरही उमेदवाराला आपल्या कुटुंबाच्याच आर्थिक मदतीवर अवलंबून राहावे लागते. मित्रांनो, जर तुमच्याही आयुष्यात याच समान समस्या असतील मात्र तुम्हाला खाजगी क्षेत्रात उत्तुंग करिअर करायचे आहे तर यापेक्षा दुसरी मोठी संधी असूच शकत नाही. कारण तुमचे स्वप्न साकार करण्यासाठी दुसरे कोणी नाही तर खुद्द maharashtra सरकार पुढे सरसावले आहे. maharashtra सरकारने महात्मा ज्योतिराव फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थात mahajyoti मार्फत maharashtra राज्यातील नॉन क्रिमिलेअर गटातील इतर मागासवर्ग अर्थात OBC, विमुक्त जाती, भटक्या जमाती अर्थात VJ, NT तसेच विशेष मागास प्रवर्गातील अर्थात SBC विद्यार्थ्यांसाठी mba-CAT आणि CMAT-CET या प्रवेश परीक्षांच्या पूर्व प्रशिक्षणासाठी विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यास सुरुवात केली आहे. ज्यामध्ये विद्यार्थ्यांना 6 महिन्याच्या प्रशिक्षणासोबतच विद्यार्थ्यांना दरमहा 10,000 रुपये विद्यावेतन आणि 12,000 रुपयांचा आकस्मिक निधी देणार आहे. तुम्ही जर maharashtraचे रहिवासी असाल आणि कोणत्याही विषयाची पदवी पूर्ण केलेली असेल आणि स्क्रीनवर दिलेल्या पात्रता पूर्ण करत असाल, ज्या तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता, तर तुम्ही देखील हा अर्ज करू शकता.
अर्ज करण्यासाठी काही कागदपत्रे आवश्यक आहे, त्यांचीही यादी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. सदर प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थी निवड ही सामायिक प्रवेश परीक्षा अर्थात कॉमन एंट्रन्स टेस्ट CET द्वारे प्राप्त गुणांच्या आधारे केली जाईल. मित्रांनो, तुम्हाला जर या उपक्रमात सहभागी व्हायचे असेल तर फक्त एक फोन कॉल करून तुमच्या सर्व शंकांचे मोफत निरसन केले जाईल. स्पेक्ट्रम अकॅडमीने त्यासाठी मोफत हेल्प डेस्कची स्थापना केलेली आहे. आमचे प्रतिनिधी तुम्हाला फॉर्म भरण्यापासून ते आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी आवश्यक ती मदत जरूर करतील. त्यासाठी तुमच्या नजीकच्या शाखा आणि संपर्क क्रमांक स्क्रीनवरती देत आहोत. तुम्ही त्यांना आत्ताच संपर्क करून तुमची जागा निश्चित करू शकतात. मित्रांनो, Spectrum Academy गेल्या 25 वर्षांपासून maharashtraच्या कानाकोपऱ्यात विविध शाखांच्या माध्यमातून ज्ञानदानाचे कार्य करीत आहे. Spectrum Academy ही maharashtra शासनाच्या अनेक शैक्षणिक उपक्रमांमध्ये सहयोगी संस्था म्हणून कार्य बजावते आहे. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या शैक्षणिक उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांना आपले करिअर उंचीवर नेता आले. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विद्यार्थ्यांना अर्ज करण्यासाठी लिंक आणि डेमो लेक्चर्सची लिंक देत आहोत. तसेच ज्या उमेदवारांनी या उपक्रमासाठी अर्ज दाखल करायचा आहे त्यासाठी त्यांना मोफत मार्गदर्शन हवे आहे अशा विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला गुगल फॉर्म नक्कीच भरावा. नोंदणी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम, परीक्षेची तारीख व अन्य महत्त्वपूर्ण अपडेट्स आमच्या मार्फत पुरवण्यात येतील. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे देखील आम्हाला जरूर कळवा. maharashtra सरकारचा हा उपक्रम आणि हा व्हिडिओ गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी आमची मदत करा. अशाच करिअर आणि तुमच्यासाठी महत्त्वाच्या विषयांवर Spectrum Academy नेहमी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधत असते. शिवाय सरकारच्या विविध उपक्रमांबाबत सर्व अपडेट्स देखील तुम्हाला या चॅनेलवर बघायला मिळतील. आजच या परिवारात सामील व्हा, त्यासाठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.